भीषण अपघातात सतरा वारकरी जखमी. औसाजवळ पिकअपची एसटी बसला मागून जोराची धडक. थांबलेल्या एसटी बसवर पाठीमागून जोराची भीषण धडक दिल्याने पिकअप गाडीतील सतरा वारकरी जखमी झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. हा भीषण अपघात सोलापूर लातूर महामार्गावर औसाजवळ घडला. पंढरपूरहून देवदर्शन घेऊन आपल्या गावी पिकअप गाडीने वारकरी जात होते. सोलापूर लातूर महामार्गावर औसाजवळ थांबलेल्या एसटी बसला या पिकअप वाहनानं मागून जोरात धडक दिली. या भीषण अपघातात सतरा वारकऱ्यांना दुखापत झाली आहे. या सर्वांना औसा येथे शासकीय दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. नशीब बलवत्तर म्हणून या सर्वांचा जीव वाचला. या अपघातात पिकअप वाहनाचा चक्काचूर झाला असून एस टी बसचंही मोठं नुकसान झालं आहे.
पंढरपूर येत्या वेळेस आम्ही मागं असताना पुढे काही की गाडीने ब्रेक एकदम डायरेक्ट काही की त्यांना ब्रेक केला जाग्यावर.
हां. हं.
आमची गाडी काही की जाग्या त्या गाडीला टक्करली. चालू गाडी असताना ते क- म्हणजे ब्रेक एकदम केला एस टीवाल्यानं, त्या गाडीला क कंट्रोल न झाला, त्याच्यावर काही की आपटून त्या पुढचा भाग सगळा चंदा झाला. ड्रायव्हरच्या काही की छातीमध्ये बसलं, आमचे मागले काही की डोसके फुटले, असे वगळं खाली आले त्याचे, काही छाती मोडले, कोणाच्या मानेला लागले, कोणाचे टोंगळे फुटले.
किती जण होते गाडीत?
गाडीमध्ये एकवीस लोक आमचे प हे होते यात्रेकरू आणि कंडक्टर आणि किन्नर हे ह्याच गाडीमधले ते ड्रायव्हर आणि याच्यासोबत आहे किन्नर.
त्या बसमध्ये होते. ड्रायव्हर. हं. अच्छा, काय नाव तुमचं?
माझं नाव नथुराम गोरलेवाड, भानेगाव, राहणार भानेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.